हृदयस्पर्शी कथा. पायल किचनमध्ये जेवण बनवत होती. संध्याकाळचे सात वाजले होते. तेवढ्यात कुणीतरी दार वाजवल्याचा आवाज आला. दार उघडण्यासाठी ती किचनमधून हात पुसत बाहेर आली. दार उघडलं तर तिच्यासमोर तिची थोरली जाऊ अनिता आणि मोठा दीर अनिश उभे होते. तिने त्यांना आत यायला सांगितलं. मग तिने तिच्या नवऱ्याला म्हणजेच रमेशला आवाज दिला, अहो, ताई आणि मोठे भाऊजी आलेत. बायकोचा आवाज येताच रमेश बाहेर आला. त्याने भावाला मिठी मारली. अनिश रमेशचा सक्का मोठा भाऊ होता. तो शहरातील प्रसिद्ध इंजिनियर होता. त्याच्या दुसऱ्या मुलाचं अजयचं लग्न होतं. ते रमेशला आमंत्रण द्यायला आले होते. तसंही त्यांना माहिती होतं. तरी पण ते कार्ड आणि मिठाई घेऊन आले होते. कार्ड आणि मिठाई पायलच्या हातात देत म्हणाली, हे अजयच्या लग्नाचं कार्ड आणि मिठाई. आता आम्ही मंदिरातून सरळ इकडेच आलो आहोत आणि तुम्ही सगळे लग्नाला सगळ्यात अगोदर यायचं आहे. पायलने सविताच्या हातातून कार्ड घेतले आणि त्यांचं अभिनंदन केलं आणि म्हणाली, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा बनवते. असं म्हणत ती किचनमध्ये गेली. सविता म्हणाली, मुलं कुठे दिसत नाही? रमेशने मुलांना आवाज दिला. मग मुलं बाहेर आली आणि त्यांनी काका आणि काकीला नमस्कार केला. सविता म्हणाली, तुम्हाला तर माहिती आहे की अजय दादाचं लग्न आहे. तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे आणि कामात मदत पण करायची आहे. तिघांनी मान हलवून होकार दिला आणि त्यांच्या खोलीत निघून गेली. पायल चहा बिस्किटं घेऊन आली. थोडा वेळ गप्पा मारल्या आणि चहा घेऊन ते लोक निघून गेली. पायल किचनमध्ये तिच्या कामामध्ये व्यस्त झाली. रमेश किचनमध्ये गेला आणि पायलच्या बाजूला जाऊन उभा राहिला. पायलने वळून मागे बघितले. तिला माहिती होतं की रमेश काय बोलायला आला आहे ते. ती म्हणाली, जर तुम्ही त्या गोष्टीवर बोलणार असाल तर माझं उत्तर नाही आहे. मी तुम्हाला आणि मुलांना नाही थांबवणार, पण तुम्ही मला तिकडे येण्यासाठी फोर्स नाही करणार. रमेश म्हणाला, पण अगं पायल. ती म्हणाली, परत एकदा सांगते, नाही. रमेश गुपचूप किचनमधून बाहेर गेला. त्याला माहिती होतं की पायलचं उत्तर नाहीच असणार. रात्री घरातलं सगळं काम आवरल्यानंतर ती दार बंद करून परत येत असताना तिचं लक्ष अजयच्या लग्नाच्या पत्रिकेवर गेलं. ती तिथेच बसली आणि पत्रिका उघडून बघू लागली. त्यात तिचं नाव आणि रमेशचं नाव लिहिलेलं होतं. तिने अजयच्या लिहिलेल्या नावावरून हात फिरवला. जणू काय ती त्याच्या डोक्यावरूनच हात फिरवत होती आणि म्हणाली, लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा अजय. सदा सुखी आणि आनंदी राहा. तिचे डोळे भरून आले आणि ती भूतकाळातील आठवणीमध्ये रमली. विशालला दोन भाऊ होते, रमेश आणि दिनेश. दिनेश दुसऱ्या शहरामध्ये राहत होता. तो सरकारी अधिकारी होता. त्याला पण दोन मुलं होती. रमेश आणि विशाल एका शहरामध्ये राहत होते. रमेश एका कंपनीमध्ये कामाला होता. पायल शिकवणी घेत होती. तिला तीन मुलं होती. दोन मुली व एक मुलगा होता. सगळे अगोदर एकत्र राहत होते. विशाल एक मोठा इंजिनियर होता. कामाचा व्याप खूप वाढला होता म्हणून त्याने शहरात त्याच्या ऑफिस शेजारीच एक घर पण विकत घेतले.
त्याची दोन्ही मुलं पण इंजिनियर झाली होती. मोठा मुलगा विजय त्यांना त्यांच्याच कामामध्ये मदत करत होता आणि अजयने पण आत्ताच वडिलांचं ऑफिस जॉईन केलं होतं. त्यावेळी विजयचं लग्न होतं. सगळे पाहुणे लग्नाला आली होती. घर नुसतं पाहुण्यांनी गजबजलेलं होतं. रमेशच्या आणि दिनेशच्या बायकांनी घरातलं सगळं काम सांभाळलं होतं. दोन्ही मुली पण भावाच्या लग्नात उत्साहाने काम करत होत्या, कारण त्यांच्या मोठ्या भावाचं लग्न होतं. विशाल सगळ्या पाहुण्यांचं स्वागत करत होता. रमेश आणि दिनेशने बाहेरचं सगळं काम सांभाळलं होतं. बाकी राहिलेलं डेकोरेशनचं काम मुलांनी सांभाळलं होतं. सगळी खूप आनंदात होती. लग्नाचे कार्यक्रम सुरू झाले होते. नाचणं गाणं चालू होतं. लग्नाचा दिवस आला. लग्न खूप धूमधडाक्यात झालं. विजय नवरीला घेऊन घरी आला. दोन दिवसात सगळे देवदेव झाले. मग तिसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा झाली. घरात पूजेची तयारी चालू होती. रात्री सगळे देवदेव करून उशिरा घरी आले. सगळे खूप थकलेले होते. मग सविताने सगळ्यांना आराम करायला सांगितला. ज्याला जिथे मिळेल तिथे जाऊन सर्वजण झोपली. दुपारी सत्यनारायणाची पूजा होती आणि संध्याकाळी जेवण होतं. सकाळी उठल्यावर सगळी आपापली कामाला लागली. पायल आणि तिच्या नवऱ्याला म्हणजेच रमेशला म्हणाली, अहो, नव्या जोडप्याला द्यायला आणलेलं गिफ्ट घरी राहिलं आहे, चला जाऊन घेऊन येऊ. रमेश हो म्हणाला आणि तिच्याबरोबर जायला निघाला. मग त्यांनी दादा आणि वहिनीला सांगितलं की आम्ही घरी जाऊन लवकर माघारी येतो. लग्नासाठी ते आठवडाभर आधीच भावाच्या घरी गेले होते, त्यामुळे घर बंद होतं. ती घरी आली. मुलांना फोन करून विचारलं तर पूजेला अजून थोडा वेळ होता. मग त्यांनी घराची साफसफाई केली आणि गिफ्ट घेऊन परत पूजेसाठी माघारी निघाले. दोघे जेव्हा विशालच्या घरी पोहोचले तर हॉलमध्ये सगळेजण जमा झाले होते. तिथलं वातावरण बिघडलं होतं. रमेशने विचारलं, काय झालं? सगळेजण त्याच्याकडे बघायला लागले. मग समजलं की जावेच्या बहिणीच्या मुलीचा नेकलेस हरवला आहे. तिचं आत्ताच नवीन लग्न झालं होतं आणि ती रडत होती. सगळ्यांनी घरात कामाला असणाऱ्या लोकांची तपासणी केली. सगळीच तिथे जमा झाली होती, पण कोणी हो म्हणायला तयारच नव्हतं. पाहुण्यांना विचारायचा प्रश्नच नव्हता. असं कोणी करणार नव्हतं. तेवढ्यातच जावेची मोठी बहीण पायलला म्हणाली, सगळेजण तर इथंच होते, तू दिसली नाहीस. तू तर नाही ना? यापुढे काही बोलणार तेवढ्यातच रमेश म्हणाला, हे काय बोलताय तुम्ही? तुम्ही आमचे पाहुणे आहात. आम्ही दादा आणि वहिनीला सांगून गेलो होतो. सगळे संशय असल्यासारखे रमेश आणि पायलकडे बघत होते. विशाल म्हणाला, हो, ते मला सांगून गेले होते. पायलचे डोळे भरून आले होते. तिने सविताकडे बघितलं, पण ती काहीच बोलली नाही. तेवढ्यात अजय, जो मित्रांबरोबर बाहेर गेला होता, तो माघारी आला. त्याने बघितलं की सगळेजण हॉलमध्ये जमा झाले होते. त्याने विचारलं तेव्हा त्याला सगळी गोष्ट समजली.
तो एका मिनिटात येतो म्हणाला आणि निघून गेला. त्याच्या खोलीत गेला आणि येताना हातात काहीतरी घेऊन आला. मग म्हणाला, हा आहे का तुझा नेकलेस? सर्वजण हैराण होऊन बघायला लागली. अजय म्हणाला, ताई तू जेव्हा माझ्या खोलीत अंघोळीला आली होतीस तेव्हा तू माझ्या बाथरूममध्ये विसरली होतीस. मग मी आंघोळीला गेल्यावर माझ्या लक्षात आलं की हा तुझा असेल म्हणून मी उचलून ठेवला. नंतर तुला देईन म्हटलं, पण कामाच्या गडबडीत विसरूनच गेलो. पायलच्या डोळ्यातून अश्रू झरझर वाहू लागले. हातातलं गिफ्ट तिने विजयच्या हातात दिलं आणि घरातून बाहेर आली. रिक्षा पकडली आणि स्वतःच्या घराकडे निघून आली. बाकी मुलांना समजल्यावर त्यांना पण खूप वाईट वाटलं. रमेशने त्याच्या दोन्ही मुलींना सामान पॅक करायला लावलं आणि तोही निघाला. घरातल्या लोकांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण रमेश म्हणाला, ज्यांना बोलायला पाहिजे होतं त्या काही बोलल्या नाहीत. असं म्हणत त्याने त्याच्या वहिनीकडे बघितलं. पण आताही सविता काही बोलली नाही. रमेशने हात जोडून नमस्कार केला आणि तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी सविता रमेशच्या घरी आली आणि म्हणाली, चूक झाली ताईकडून. आता तर ती तिच्या घरी पण गेली आहे. तुम्ही मोठं मन करून तिला माफ करा. पायल काही बोलली नाही. रमेश म्हणाला की यात मुलांची काय चूक आहे? याची शिक्षा त्यांना का? मग पायलने सगळ्यांना घरी जेवायला बोलवलं. विजयला आणि नव्या नवरीला शगुन दिला. त्या दिवसानंतर विशालच्या घरी कोणी गेलं नाही. ते लोक अधूनमधून रमेशच्या घरी येत होती. रमेशने पायलला आवाज दिला. आवाज येताच ती भूतकाळाच्या आठवणीतून बाहेर आली. रमेशने बघितलं तर पायलच्या हातात पत्रिका होती आणि तिचे डोळे पाण्याने भरले होते. रमेशने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, काय निर्णय घेतला आहेस तू? जो निर्णय तू घेशील आम्ही तुझ्यासोबत आहोत. पायल खूप वेळ शांत बसली. मग म्हणाली, मी जेव्हा लग्न करून आले होते तेव्हा मी ताईला मोठी बहीण समजत होते. पण असं नाही की त्या समजत नव्हत्या. त्या पण माझ्यासोबत नेहमी चांगलं वागत होत्या. आपल्या मुलांना मांडीवर खेळवलं आहे. भाऊजी कधीच काही बोलले नाहीत. नाही विजय, नाही अजय. भाऊजी खूप मोठे इंजिनियर आहेत. आपली खानदानी घर सोडून नवीन घरात राहायला गेले. आनंदाची गोष्ट होती आपल्यासाठी. मी शिकवण्या घ्यायला लागली. भाऊजींच्या घरी येणं जाणं होतं. भाऊजींच्या घरी काही कार्यक्रम असला तर ताई आपल्याला हक्काने बोलवत असत. मी आणि माझ्या दोन्ही मुली घरातलं सगळं काम सांभाळून घेत असत. कधी कधी शिकवणीला सुट्टी द्यावी लागत असायची. मी म्हणायचे, असू दे, चला ठीक आहे, ताईला कोणीतरी मदतीला पाहिजे आणि आपण तर घरातलेच आहोत. या गोष्टीवर माझ्या मनात कधी शंका आली नाही. वेगवेगळ्या सणाला आपण जे काही गिफ्ट द्यायचो ताई ते त्यांच्या कामगार लोकांना द्यायच्या. ही गोष्ट मला अचानक एके दिवशी त्यांच्या घरी गेल्यावर समजली. मी जी साडी त्यांना दिली होती ती साडी त्यांनी काम करताना जरा फाटली आहे असं म्हणून नोकराला देऊन टाकली. पण ती तर त्यांनी बॉक्समधून काढून दिली होती. जाऊ द्या, अशा अनेक गोष्टी आहेत, पण मी त्यांना कधीच काही म्हणाले नाही हो.
त्यांच्यापासून थोडं लांब राहायला सुरुवात केली आणि गरीब श्रीमंती यामधला फरक मला समजला. ते आपल्याला त्यांच्या बरोबरीचं समजत नाही, खरंच आहे. आजकाल नाती पैसे ठरवतो. पण त्या त्यांच्या बहिणीला एकदाही बोलल्या असत्या ना की ताई तू काय बोलत आहेस म्हणून, आणि आपली बाजू घेतली असती तर आपला मान राहिला असता. पण त्या काहीच बोलल्या नाहीत. याचा अर्थ त्यांना आपल्यावर विश्वास नाही. ज्यावेळी ही गोष्ट तिथे घडत होती त्याचवेळी बोलल्या असत्या की माझ्या ताईची चुकी झाली, तिला माफ करा, पण मी त्यांना कधीच माफ करणार नाही. नात्यात माझ्यापेक्षा मोठ्या आहेत, पण आज त्या माझ्या नजरेतून उतरल्या आहेत आणि तुम्ही माझ्याकडून त्यांच्या माफीची अपेक्षा करत आहात. ठीक आहे, माफ करणं चांगली गोष्ट आहे, पण प्रत्येक वेळी माफ करणं बरोबर नसतं. मी नाही जाणार आणि तुम्हा सगळ्यांना जाण्यापासून थांबवणार पण नाही. ही गोष्ट त्यांच्या तिन्ही मुलांनी ऐकली होती. ते तिथे जवळ आले आणि म्हणाले, आई तू बरोबर करत आहेस. प्रत्येक वेळी माफ करणं बरोबर नसतं. ज्या ठिकाणी आपल्या इज्जतीचा मान ठेवला जात नाही त्या ठिकाणी माणसाने कधीच जाऊ नये. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.